नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. gharo ghari matichya chuli ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ह्या सौमित्र व अवंतिकाने जानकीला ह्या नानांच्या घरी बोलावलेलं असतं, परंतु ही नीच जी ऐश्वर्या असते या ऐश्वर्याला ह्या आजीने सांगितलेलं असतं की जानकी पुन्हा ह्या घरामध्ये येणार आहे, कारण नानांना तिला भेटायचंय. नानांनी तिला भेटण्यासाठी अवंतिकाला आणि सौमित्राला तिच्या घरी ठेवलं आणि तिला इथे भेटण्यासाठी घेऊन यायला लावलं, असं पण आता ह्या आजी या ऐश्वर्याला सांगत असतात. कारण मित्रांनो, ह्या आजीमुळे सुद्धा ह्या नानांच्या घरामध्ये खूप वाद होत असतात, परंतु आजीची पूर्णपणे चूक असते. आजी ह्या ऐश्वर्याच्या सर्व काही चुका पाठीशी घालत या ऐश्वर्याचा सर्वांसमोर उदो उदो करून आपल्या जानकीला खूप काही ह्या आजीने सुद्धा आतापर्यंत खूप त्रास दिलेला असतो. हे ह्या अवंतिकाला आणि सौमित्राला सुद्धा माहीत असतं. काही जरी झालं तरी ही आजीसुद्धा ह्या ऐश्वर्याला खूप काही साथ देते आणि आज आपलं जे घर तुटलं आहे ते फक्त या आजीमुळे आणि ऐश्वर्यामुळेच तुटलं आहे असं पण सौमित्र व अवंतिका आपल्या मनाशी बोलत असतात. परंतु ह्या आजीने जेव्हा ह्या ऐश्वर्याला सांगितलेलं असतं की ही सौमित्र व अवंतिका तिकडे जानकीच्या घरी गेले आणि त्याच वेळेस आता हे सर्व सत्य ह्या गुलाबने ऐकलेलं असतं आणि गुलाबला सुद्धा ह्या आजीचा खूप राग येत असतो, कारण गुलाबला सुद्धा आपल्या जानकीची खूप काही वाटत असते, कारण जानकी आणि ऋषिकेश हे खूप चांगले आहे आणि ही ऐश्वर्या व आजी ह्या दोघी सुद्धा घरामध्ये कायम हळूहळू बोलत असतात. एकमेकीशी कायम यांची दोघींची कुजबूज चालू असते, खुणवाखुणवी चालू असते, हे सुद्धा गुलाबच्या लक्षात आलेलं असतं. आता गुलाबला वाटत असतं की आपण आता सांगावं तरी कुणाला, कारण ह्या घरी फक्त आता ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी हे खूप महत्त्वाचे होते आपल्यासाठी आणि आज हे जे काही घराबाहेर गेले आहे ते फक्त ह्या केवळ ऐश्वर्यामुळे आणि आजीमुळेच असं पण गुलाब आपल्या मनाशी बोलत असतो. आणि त्याच वेळेस इकडे आता गुलाब ह्या सौमित्र व अवंतिकाला सांगतो की तुम्हाला माहीत आहे का ह्या ऐश्वर्याला कुणी सांगितलं की जानकी वहिनी ह्या नानांना भेटण्यासाठी येणार आहे तर ह्या आजीनी, असं पण आता गुलाब ह्या आपल्या सौमित्र व अवंतिकाला सांगतो. तेव्हा आता इकडे आता सौमित्र व अवंतिका ह्या आजीवर खूपच भडकलेली असतात आणि ऑलरेडी नानांना पण हे सर्व सत्य माहीत असतं की ही आजी किती खोडीची आहे म्हणून. इकडे असं बघायला मिळतं की आता जे काही घरामध्ये घडत असतं ते सर्व खबरी ही आजी या ऐश्वर्याला देत असते. आता हे सौमित्राला व अवंतिकाला गुलाबकडून कळलेलं असतं. आता सौमित्र व अवंतिका दोघेही आजीवरच चांगलेच बारकाईने लक्ष ठेवून असतात, कारण यांना दोघांना खूप मोठा प्रूफ आता हाती लावून आता ह्या ऐश्वर्याची घराबाहेर हकलपट्टी करायची एवढाच हेतू या सौमित्र व अवंतिकाचा असतो. आता ज्यावेळेस इकडे जानकी घरामध्ये नानांना भेटण्यासाठी येणार हे या सौमित्र व अवंतिकाला कळून चुकलेलं असतं की हे तर आता ऐश्वर्याला समजलेलं आहे, परंतु आता त्यामुळे ऐश्वर्या काही जानकीला घरामध्ये सहजासहजी येऊन देणार नाहीये. त्यामुळे आपल्याला आता काहीतरी एक नवीन प्लान करून ह्या जानकी वहिनींना घरात आणून ह्या नानांना भेटवावं लागणार आहे, कारण नानांना जानकी वहिनींना काहीतरी सत्य सांगायचं आहे हे सौमित्र व अवंतिकाला पूर्णपणे माहीत असतं. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे जे काही सत्य ह्या अवंतिकाला आणि सौमित्राला माहीत झालेलं असतं, त्यामुळे आता इकडे ऐश्वर्या व सारंग हे ऑफिसला गेलेले असतात. आता ह्या ऐश्वर्याला पण माहीत असतं की घरी जरी काही झालं तरी पूर्णपणे खबर आपल्याला ही आजी देते. त्यामुळे आता जेव्हा ही ऐश्वर्या ऑफिसमधून घरी येत असते तेव्हा आजीला रूममध्ये बोलावून घेत असते आणि घरामध्ये नेमकं काय काय घडत असतं हे सर्व काही काढून घेत असते. इकडे आता ह्या अवंतिकाची क्लायंट बनून जेव्हा ही जानकी या घरामध्ये येणार असते त्यावेळेस आता इकडे ही आजी ह्या सुमित्राला बोलते की अगं तू कशाला त्या अवंतिकाला तिची क्लायंट घरात आणण्यासाठी परमिशन दिली, अगं असं घरामध्ये कुणाला येऊन द्यायचं नाही, असं पण आता ही आजी या सुमित्राचे सुद्धा कान भरत असते. त्याच वेळेस सुमित्रा सुद्धा ह्या आजीला बोलते की अगं तू असं काय बोलतेस आई, अगं काही जरी झालं तरी पण हे अवंतिकाचं सुद्धा एक घर आहे. आता ती जर घरातून सर्व काही ऑनलाईन काम करते मग तिची क्लायंट तिला भेटायला आल्यावर तुला काय प्रॉब्लेम आहे, असं पण ही सुमित्रा ह्या आजीला बोलते. सुमित्राला सुद्धा आजीचे विचार काही पटत नसतात. सुमित्रा ही आजीला बोलते की तू माझं खूप डोकं खाशील, चल मी जाते रूममध्ये आराम करते, असं पण आता ही सुमित्रा ह्या आपल्या आईला झिडकारून रूममध्ये निघून जाते. दुसरीकडे आता ही आजी लगेच बोलते की मी आता गुंडीला सर्व काही फोन करून सत्य सांगते, कारण ह्या आजीला फक्त लावालाव्याच करता येत असतात. इकडलं झालं की तिकडलं आणि तिकडलं झालं की इकडलं सर्व काही ऐश्वर्याला ही काही खबरी आजी देत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही अवंतिकाकडे ही जानकी आपली क्लायंट बनून वेश धारण बदलून इकडे जेव्हा ह्या नानांच्या घरी येते त्यावेळेस आता ही आजी समोर बसलेली असते, सुमित्रासुद्धा समोर बसलेले असतात आणि त्याच वेळेस जानकी आता खूप काही जुन्या गोष्टी ह्या आपल्या सुमित्रासमोर सांगत असते. आता आजीच्या लक्षात येतं की आता ही जी काही गोष्टी सांगत आहे त्या तर आपल्या घरात ऑलरेडी घडून गेलेल्या आहेत, हे ह्या आजीच्या लक्षात येतं. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या जेव्हा ऑफिसमध्ये असते त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या लगेच रूममध्ये गेल्यानंतर इकडे ही आजी लगेच पटकन रूममध्ये येते आणि या ऐश्वर्याला सर्व काही फोनवर सत्य सांगते. आता अवंतिकाचं तर बारीक लक्ष असतं की आजी नेमकं कुठे जाते, काय करते, कुणाला खबरी देते. आता ही अवंतिकासुद्धा ह्या आजीच्या पाठीमागे येते आणि ही आजी जेव्हा रूममध्ये जाऊन सर्व काही सत्य ह्या ऐश्वर्याला सांगत असते त्यावेळेस आता अवंतिकाने सुद्धा आपल्या मोबाईलमध्ये ह्या आजीचं सर्व काही रेकॉर्डिंग करून घेतलेलं असतं आणि हे रेकॉर्डिंग आता ह्या अवंतिकाला एक खूप मोठा हाती लागलेला असतो. त्यानंतर आता इकडे आता अवंतिकाला हा जो काही आजीचा व्हिडिओ असतो तो ह्या सौमित्राला आणि सुमित्राला आणि नानांना दाखवायचा असतो, कारण ही आजीसुद्धा ऐश्वर्याला किती पाठीशी घालत किती काही मदत करते हे सुद्धा सर्व काही सत्य आता ह्या अवंतिकाला सर्व काही या नानांना दाखवायचं असतं. नानांना पण ऑलरेडी माहीत असतं की ही आजी कशी आहे म्हणून. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हे सर्व काही सत्य झाल्यानंतर इकडे ही अवंतिका पुन्हा सौमित्राच्या रूममध्ये जाते आणि सौमित्राला जो काही या अवंतिकाने जो काही या आजीचा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढलेला असतो तो सर्व व्हिडिओ ही सौमित्राला ही आपली अवंतिका ऐकवते. आता मित्रांनो, सौमित्र खूप भडकलेला असतो, कारण सौमित्राला सुद्धा ह्या आजीचा खूप राग येत असतो. सौमित्राला फक्त आपल्या ऋषिकेश आणि जानकीचीच काळजी वाटत असते. आता काही जरी झालं तरी पण हा जो काही आपल्या हाती पुरावा लागलेला आहे तेवढा पुरावा फक्त या नानांसमोर दाखवायचा आणि ह्या आजीची घरातून कायमची हक्कलपट्टी करायची, एवढाच प्लॅनिंग आता ह्या सौमित्र व अवंतिकाचा असतो. आता ठरलेल्याप्रमाणे जेव्हा सर्वजण समोर बसलेले असतात तेव्हा आता आजीसुद्धा जवळच बसलेली असते, ऐश्वर्या पण समोरच असते, सारंग पण असतो. आता त्याच वेळेस हा सौमित्र या आजीला बोलतो की आजी मग काय गं, ती जाते ऑफिसला आणि तुझ्या सर्व काही खबरी तिला इथून घरून पोच होतात ना, असं पण आता सौमित्र या आजीला बोलतो. तर आजी बोलते की अरे कसं पण काही काही बोलतोस, मी कुणाला खबरी दिल्या, असं पण ही खोटं बोलण्याचं सर्व काही सत्य ह्या सौमित्राला दाखवत असते. परंतु आता सौमित्राकडे तर खूप मोठा पुरावा असतो, त्यामुळे आता सौमित्र काही घाबरत नसतो. आजी बोलते की अरे सौमित्र तू कसं पण काही कसं बोलतो, मी कुणाला खबरी दिल्या. तर आता इकडे हा सौमित्र बोलतो की हो का आजी, अगं तू ऐश्वर्याला मगाशी फोनवर सांगितलं नाही की आपल्या घरी कोण आलं, काय झालं, काय घडलं, हे तर तू अगदी डिटेल सर्व काही या ऐश्वर्याला रिपोर्ट देते, असं पण आता इकडे हा सौमित्र हे आजीला बोलतो. तर आजी बोलते की नाही नाही, मी कुठे काय म्हणाले, असं काय बोलतोस तू काही पण. इकडे आता सोमी बोलतो की हो का आजी, अगं माझ्याकडे तसा पुरावा आहे. तर आजी बोलते की कुठला पुरावा आणि कुठला काय, कसं पण काही काय बोलतोस रे तू, असं पण आता इकडे ही आजी या आपल्या ह्या सोमीला बोलते. तर समोर आता इकडे ही अवंतिका पण बसलेली असते. अवंतिका बोलते की ओ आजी, तुमचं आता वय झालेलं आहे, तुम्ही म्हाताऱ्या झालेले आहेत, अहो थोडंफार खोटं बोलण्या सोडून द्या आणि खरं काय ते सत्य सांगा, असं पण आता इकडे ही सौमित्र समोर ही अवंतिका या आजीला बोलते. तर आजी बोलते की नाही नाही, मी कधी खोटं बोलतच नाही. त्यानंतर आता इकडे ही अवंतिका बोलते की बरं जाऊ द्या आजी, नसलं तुम्हाला खरं बोलायचं तर नका बोलू, परंतु हा व्हिडिओ जेव्हा सर्वजण बघतील ना तेव्हा सर्व सत्य सर्वांच्या समोर येईल, असं पण आता ही अवंतिका ह्या आजीला बोलते. तर आता सुमित्रा बोलते की लाव बरं अवंतिका, मला बघू दे कुठला व्हिडिओ आहे तो. आता ही अवंतिका आपल्या मोबाईलमध्ये जो काही व्हिडिओ काढलेला असतो तो लावते. आता हा व्हिडिओ चालू झाल्यानंतर सर्व काही सत्य समोर आल्यानंतर सुमित्रा तर आपल्या तोंडालाच हात लावते, कारण ही आजी ह्या ऐश्वर्याला जे काही सत्य रूममध्ये सांगत असते ते सर्व सत्य आता सर्वांसमोर आलेलं असतं आणि सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता मित्रांनो, ही आजी तर आपल्या तोंडालाच हात लावते, तेवढ्यामध्ये नानासुद्धा समोर बसलेले असतात. नानांना सुद्धा हे सर्व काही सत्य समजत असतं की आजपर्यंत ही ऐश्वर्या इतक्या पुढे जी काही ही ऐश्वर्याने मजल मारलेली आहे ना, तिला फक्त ही आजीसुद्धा सामील आहे, हे सुद्धा सर्व सत्य नानांसमोर आलेलं असतं.
आणि त्यानंतर मित्रांनो, जेव्हा आता हे सत्य समोर येताच नाना सौमित्र ठरवतात की काही जरी झालं तरी आजीला आता घरात ठेवायचं नाही आहे, आजी ही कायमची घराबाहेर कशी काढायची. आणि हे सर्व आता सत्य समोर आल्यामुळे आता सौमित्र बोलतो की आजी बाद झालं तुझं राहणं आता इथे, तू आता मला वाटतं की तू तुझ्या घरी जावं, कारण आता तुला इथे राहणं शक्य नाही आहे, असे पण सोमी या आजीला बोलतो. तर इकडे आजी बोलते की अरे तुझ्या पाया पडते, हात जोडते, असं काही बोलू नको. नानासुद्धा खूप काही आपला हाताचं बोट करून या आजीला घराबाहेर काढ असं खुणावून या सुमित्राला सांगत असतात. आणि आता इकडे सुमित्रा बोलते की हो आजी, आता तू पण आई तू खूप दिवसाची इथे आहे, त्यामुळे आता तू जा तुझ्या घरी, असं पण आता इकडे ही सुमित्रासुद्धा या आपल्या स्वतःच्या आईला बोलते. आता तर सर्व सत्य समोर आल्यामुळे या ऐश्वर्याची बोलती ह्या आजीमुळे बंद झालेली असते आणि आजीची बोलतीसुद्धा बंद झालेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.